सावनेर नगर परिषदेत भाजपचा प्रशासनावर हल्लाबोल, आता फक्त आढावा नाही, कार्यवाही हवी. शहरातील नागरिकांच्या समस्यावरून भारतीय जनता पक्षाने आज सावनेर नगर परिषदेला चांगलेच धारेवर धरले. नगराध्यक्ष तथा प्रशासक श्री संपत खलाटे आणि मुख्य अधिकारी श्री सुमेध अलोणे यांच्या उपस्थितीत झालेल्या आढावा बैठकीत भाजपने शहरातील प्रलंबित गुंठेवारी, अशुद्ध पाणी पुरवठा, घनकचरा व्यवस्थापन अशा अनेक प्रश्नांवर प्रशासनाकडे थेट कार्यवाहीची मागणी केली आहे. नुसत्या बैठका घेऊन वेळ घालवू नका, तसेच ठोस उपाययोजना करा, असा सज्जड दमच भाजपाने या बैठकीत दिला. भाजप नेते रामरावजी मोवाडे आणि मंडळ अध्यक्ष मंदार मंगळे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या बैठकीत भाजप पदाधिकाऱ्यांनी शहरातील प्रत्येक समस्येची यादी प्रशासनासमोर मांडली. यामध्ये गुंठेवारीचा गुंता सोडवणे, विस्कळीत घनकचरा व्यवस्थापन सुधारणे, पावसाळ्यात रस्त्यांवर मुरुम व चुरी टाकणे, वाढलेल्या गवतावर तणनाशक फवारणी, मोकाट जनावरांचा बंदोबस्त करणे आणि नागरिकांना शुद्ध पाण्याचा नियमित पुरवठा सुनिश्चित करणे यासारख्या अत्यावश्यक मागण्यांचा समावेश होता. याशिवाय शहरातील धोकादायक झाडांची कटिंग, व्यायामशाळांची दुरुस्ती, डासांचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी उपाययोजना, गटारांची स्वच्छता आणि नगर परिषद कर्मचाऱ्यांची जबाबदारी निश्चित करणे यासारख्या मुद्द्यांवरही भाजपने जोर दिला. नागरिकांच्या तक्रारींची दखल घेण्यासाठी एक प्रभावी यंत्रणा उभारण्याची मागणीही करण्यात आली. या बैठकीत माजी नगरसेवक राजू गुगल, रवींद्र ठाकूर, दिवाकर नारेकर, तुषार उमाठे, कुलभूषण नवधिंगे, रितेश सूर्यवंशी, आशिष मानकर, अरविंद ताजने, विजय लाड, मोहन कानफाडे, घनश्याम उलमाले, पिंटू सातपुते, मनीष खंगारे, प्रज्वल काबळे, अंकित भोपे, रत्नाकर ठाकरे आणि इतर अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासनाने लवकरच या मागण्यांवर सकारात्मक पाऊल उचलले नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा भाजपने यावेळी दिला आहे. त्यामुळे आता सावनेर नगर परिषद प्रशासन यावर काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे, नागपूर.